भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वंदन करून, मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं स्मरण करून, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आज ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय, ते आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय भरत शेटजी गोगावले साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, सर्व मान्यवर मंडळी आणि ज्यांच्या प्रवेश सोहळा या ठिकाणी होतोय ते काँग्रेस पक्षाचे पूर्वीचे आणि आत्ता नुकताच उबाठाला मतदान करून आले आमचे प्रमोदभाई महाडिक यांचा आणि त्यांच्या मिसेसचं दोघांचे अत्यंत मनापासून मी स्वागत करतो शिवसेना पक्षामध्ये. आणि समोर बसलेले माझे सर्व बंधूंनो, भगिनींनो, मातांनो, तरुण सहकारी, वडीलधारी मंडळी आणि पत्रकार मित्र, आज मला वाटतं हळूहळू एक एक वाटचालीकडे आपण जातोय आणि मला आनंद आहे की गेले पूर्ण आयुष्य ज्यांनी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यानंतर उद्धव ठाकरे यांचा पक्ष यांच्या पाठीमागं आपण घालवलं आणि त्यानंतर आता ओरिजिनल शिवसेनेमध्ये आज आपण दाखल होतोय, त्याचा आनंद आम्हाला सर्वांना. परंतु आनंद होत असताना माझी तुम्हाला सर्वांना, दोन्ही जुने असो नवीन असो, दोघांनाही विनंती की आपण ज्या वेळेला हातात हात घालून काम कराल त्यावेळेला तुम्हाला इथे शहरामध्ये कोणी रोखू शकणार नाही, अशा प्रकारचा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. म्हणजे आपण थोडंसं आत्मचिंतन करा शहरवाल्यांनी की ज्या पद्धतीने भरत शेठचं नेतृत्व या संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे, त्या मतदारसंघामध्ये काम करत असताना ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने लोकांचं ओढ आणि लोकांचं प्रेम आहे की भरत शेठ गेल्याच्या नंतर किंवा विकास गोगावले गेल्याच्या नंतर तिथले ग्रामस्थ मंडळी आणि तिथली लोक ज्या उत्सुकतेने आमची या ठिकाणी वाट पाहत असतात, कारण संघटनेचं काम करत असताना तसंच तुम्ही शहरवाल्यांनी आम्हाला तीन महिन्यामध्ये ती संधी द्या. आणि मगाशी पिंट्याने सांगितलेली वस्तुस्थिती आहे, त्याला मी शब्द देतो की नगराध्यक्ष तुम्ही आणून द्या, ती मंजुरी पण भरत शेठच्या वतीने आम्ही तुम्हाला करून देतो या हॉलची. कारण की गेले पस्तीस चाळीस वर्ष ज्यांच्याकडे नगरपालिका होती त्यांनी कधीही दखल घेतली नाही या गोष्टीची. आता तुम्हाला मुळात त्यांचं राजकारण कळलं का नाही मला माहिती नाही, परंतु भावक्यां भावक्यांमध्ये वाद लावून द्यायचे आणि बाजूला व्हायचं आणि मग त्यांची मजा बघत बसायची. आता पहिला आमचा जुना भाऊ महाडिक आमच्याकडे आला, त्यासोबत आमच्या शाखाप्रमुख आमच्या भारती ना रे शीतल आमच्या बिरवडकर वहिनी या ठिकाणी आल्या आणि आता प्रमोद शेठ तुमच्यासारखे असणारे सर्व सहकारी ते आमच्या जोडीला या ठिकाणी आलेले आहेत. माझी मंत्री महोदयांना एक विनंती असणार आहे की आपण एक या जोडीला एक डॉक्टर साहेब तर चांगल्या रीतीने काम करत, पण त्यांच्या जोडीला एक प्रभारी शहर प्रमुख म्हणून इलेक्शन पर्यंत आपण एक नेमणूक करावी आणि खांद्याला खांदा लावून काम कशा पद्धतीने करता येईल अशा पद्धतीची जबाबदारी एखाद्या कुठल्या तरी शहर प्रमुखाला अजून आपण द्यावी. डॉक्टर शहर प्रमुख म्हणून काम करतायत, परंतु बाहेर कुठेतरी हलका एक प्रभारी शहर प्रमुख इलेक्शन होईपर्यंत. आणि म्हणून ज्या वेळेला, कारण की म्हणजे नगरपालिकेवरती आपल्याला भगवा फडकवायचा, बाकी आम्हाला काही दुसरं माहिती नाही. आणि माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, पक्ष नेतृत्व इथं बसलेलं आहे, समोर पत्रकार आहेत, उद्या बातमी माझीच लागणार आहे मला माहिती आहे, परंतु भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे लहानाचे मोठे झालेले आहेत, एकत्र वाढलेले आहेत. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारातनं, आदरणीय अटल बिहारी वाजपेयी साहेब यांच्या विचारातनं आणि आदरणीय आडवाणी साहेब यांच्या विचारातनं ही दोन्ही पक्षांची वाटचाल या ठिकाणी सुरू झाली. आणि आमचे बहीण भाऊ आहेत दोघे, दोघेही भाऊ पकडा, बहीण लोक परत म्हणतील विकास भाऊ एकाला बहिणी बोलला म्हणून, दोघंही आमचे भाऊ, दोन्ही भाऊ, परंतु आम्हाला तिसरा भाऊ नको, आम्हाला दोनच भाऊ बस झाले. आणि त्या दोन भावामध्ये काय वाटा घ्यायचा आहे तो आपण वाटून घेऊ आणि मग पुढची येणारी निवडणूक आहे कशा पद्धतीने आपल्या समोर जायचं आहे ते आपण या ठिकाणी पाहू. म्हणजे आता गेल्या काही वर्षापूर्वी राजू शेठ सारखी मंडळी आली, तिथे नवीनगरमध्ये आपला भार चांगला झाला, रोहिदास नगरमध्ये आता तुम्ही सर्व लोक आलात. काही वर्षापूर्वी दीपक दीपक शेठ आपल्यासोबत आले, त्याच्यामुळं हे जे काही प्रभाग आता ते शिवसेनेचे बालेकिल्ले होत चालले. कवेसकर साहेब आपल्या कवेसकरांना आमंत्रण आपल्या कुठं आहे, तेही देखील पक्षामध्ये आलेले आहेत. परंतु मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की ज्या वेळेला शिवसेना पक्षामध्ये इन्कम सुरू झाला त्यावेळेला आउटगोईंग या ठिकाणी होणार नाही, याची दक्षता शहरप्रमुख म्हणून तुम्ही आम्हाला या ठिकाणी पक्ष नेतृत्व म्हणून आपल्याकडे ती जबाबदारी असणार आहे. आणि ती जबाबदारी स्वीकारत असताना तुमच्या जोडीला महिला आघाडी आहे, युवा सेना आहे, सर्व शिवसेनेचे नगरसेवक, सर्व युवा सेनेचे पदाधिकारी आहेत, सर्व महिला आघाडीचे पदाधिकारी आहेत, त्यांच्या हातात हात घालून या ठिकाणी काम आपण ज्या पद्धतीने करताय तो अधिक स्पीड या ठिकाणी वाढून या शहराला अधिक चालना या ठिकाणी मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा मी आपल्याकडून या ठिकाणी व्यक्त करतो. मंडळी, आज ही पस्तीस लोक जे आज भरत शेठच्या विचारावरती विश्वास ठेवून शिवसेना पक्षामध्ये दाखल झाले आणि शिवसेना पक्षामध्ये दाखल होत असताना त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ तर आम्ही दोघंही देखील देणार नाही, हा शब्द मी भरत शेठच्या वतीने आणि शिवसेना पक्षाच्या वतीने आपल्याला या ठिकाणी देतो. योग्य ते न्याय तुम्हाला या ठिकाणी द्यायची जबाबदारी आमच्या पक्षाची राहणार आहे. परंतु पक्षाचं काम करत असताना त्यावेळेला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की सर्वसामान्य लोकांपर्यंत, सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत ज्या वेळेला आपण पोहोचाल त्यावेळेलाच आपल्याला नेता बोलला जातो. ही शिवसेनेची पद्धत आहे. कारण की शिंदे साहेब बघा, कुठलाही कार्यकर्ता असो, कुठलाही व्यक्ती असो, ती माता असो, ती बहीण असो किंवा भाऊ असो, त्या कार्यकर्त्याच्या सकाळी चार चार वाजेपर्यंत गणपतीच्या दर्शनाला असो किंवा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या प्रश्नावरती असो, अगदी गाडीतनं उतरून या ठिकाणी काम करत असतात. अशा पद्धतीचं नेतृत्व हे शिवसेनेला लाभलेलं आहे. म्हणजे आज शिवसेनेचं नेतृत्व पुढे होत चालले. तुमच्या सर्वांचं स्वप्न हे ऐंशी टक्के पूर्ण झाले, वीस टक्के आता राहिला, नाहीतर पत्रकार उद्या लगेच बातमी बनवतील. परंतु आदरणीय भरतशेठ साहेब मंत्री झालेले आहेत, आता वीस टक्के स्वप्न राहिली आहेत ते आता बघू. आदरणीय देशा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा हे कधी राहिलेले स्वप्न वीस टक्के पूर्ण करतायत आणि तशा पद्धतीचं नेतृत्व या ठिकाणी या महाड विधानसभेला लाभलेलं आहे. मंडळी, मी आपल्याला विनंती करतो की पाच वर्ष भरतशेठच्या मंत्रिपदाचा उपयोग हे तुम्ही आम्ही मंत्री म्हणून या ठिकाणी केला पाहिजे, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो. तुम्ही स्वतःला मंत्री समजा. ज्या वेळेला आपण भरतशेठना गरिबांचा शेठ म्हणून पदवी बहाल केली त्यावेळेला भरतशेठनी सांगितलं ही पदवी माझी नाही, ही सर्वसामान्य जनतेची पदवी आहे. आणि हे मंत्रिपद पण ज्या वेळेला डिक्लेअर झालं त्यावेळेला भरतशेठनी सांगितलं हे मंत्रिपद पण हे माझ्या महाड विधानसभेतल्या प्रत्येक माझ्या माता बहिणींचं, माझ्या तरुण सहकारी, माझ्या वडीलधारी मंडळींचं पद आहे. मंडळी, हे पद येत असताना कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत. माझी आपल्याला विनंती आहे, आता काही लोक आपल्या पक्षामध्ये येत आहेत, त्यांना दम देत आहेत, त्यांना फोन करतायत, परंतु पत्रकारांच्या माध्यमातून सांगतो, अजून भरत शेठनी आणि अजून विकास गोगावले दम द्यायला सुरुवात केली नाही. जर दम द्यायला सुरुवात केली तर कायमचा बंदोबस्त मुंबईला लागेल हे लक्षात ठेवा. म्हणून आमच्या कार्यकर्त्यांच्या वाट्याला तुम्ही जाऊ नका. आम्ही आमच्या आई वडिलांनी आम्हाला शिकवलेलं आहे की आपला पाय जर का दुसऱ्या कोणाला लागला तर आपण पाया पडायचा आहे, परंतु दुसऱ्याचा पाय जर का आपल्याला लागला, जर का त्यांनी आपल्या पाया पडले नाही तर मग तिथल्या तिथे त्याचा पाय ठेवायचा, पुढे जाऊन द्यायचा नाहीये. म्हणून कुणाचं मोबाईल दुकान तोडायचं असेल, कुणाचं घर तोडायचं असेल, त्यावेळेला विकास गोगावले तुमच्या सोबत एक भिंत म्हणून आणि भरत शेठचा शिंदे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून त्यावेळेला तुमच्यासोबत रस्त्यावरती असेल, अशा पद्धतीचा शब्द मी आपल्याला या पवित्र सभागृहात या ठिकाणी देतो. अधिक वेळ घेणार नाही, आम्हाला दोघांनाही मुंबईला जायचं आहे आणि इथंच थांबतो. आलेल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचा अत्यंत मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.